नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट जीनियस मॅथ चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहोत स्मार्ट जीनियस मॅथ चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, त्याची ट्रिक आणि सेकंदात उत्तर कशा पद्धतीने काढायचं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलो होतो. एक अतिशय महत्त्वाचा घटक जो की या ठिकाणी परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नव्वद टक्के विद्यार्थी या ठिकाणी हा प्रश्न चुकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचा या ठिकाणी हा घटक संपूर्णपणे व्यवस्थित लक्षात राहील, तुमचा प्रश्न चुकणार नाही. पहा, पस्तीस ते सत्तेचाळीस पर्यंतच्या एकूण विषम संख्यांची बेरीज किती? एकूण विषम संख्यांची बेरीज विचारलेली आहे. काय करायचं आहे, पायऱ्या लक्षात घ्या, स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी गणित सोडवणार आहोत. सुरुवातीला काय करायचं आहे, तुम्हाला एकूण विषम संख्यांची बेरीज विचारलेली आहे. कोणत्या संख्यांची बेरीज विचारली आहे? विषम विषम संख्यांची बेरीज विचारलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण एकूण विषम संख्या काढणार आहोत. लक्षात घ्या, एकूण एकूण विषम संख्या विषम संख्या व्यवस्थितपणे या ठिकाणी समजून घ्या. एकूण विषम संख्यांची संख्या ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस पाठीमागे आपण यावर आधारित एक ट्रिक पाहिलेली आहे. एकूण विषम संख्यांची संख्या किती, एकूण समसंख्यांची संख्या किती हे आपण पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपण सूत्रात या ठिकाणी किमती ठेवणार. सूत्र असं आहे, एकूण विषम संख्यांची संख्या काढण्याचं सूत्र आणि एकूण समसंख्या काढण्याचं सूत्र दोन्ही एकच आहे. मग या ठिकाणी आपण सूत्र लिहिणार आहोत, फरक भागिले दोन अधिक एक. या सूत्रात जर आपण किमती ठेवल्या तर आपल्याला एकूण विषम संख्यांची किंवा समसंख्यांची संख्या मिळते. परंतु एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे, इथं विषम संख्यांची संख्या विचारलेली आहे, मग त्यावेळेस फरक काढत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं दोन्ही संख्या सुरुवातीची आणि शेवटची संख्या ही विषमच असली पाहिजे. जर विषम संख्यांची संख्या काढायची असेल तर या ठिकाणी आपण या उदाहरणामध्ये बघितलं पस्तीस ही विषम संख्या आहे, सत्तेचाळीस ही विषम संख्या आहे. या ठिकाणी विषम संख्याच आहेत, त्यामुळे आता दुसरी विषम संख्या घेण्याची आपल्याला गरज नाही, म्हणून आपण या ठिकाणी डायरेक्ट फरक काढणार आहोत. फरक काढताना मोठ्या संख्ये शेवटच्या संख्येतून पहिली संख्या आपण वजा करणार. मग या ठिकाणी लिहा सत्तेचाळीस वजा किती आहे पस्तीस भागिले दोन अधिक एक. अगोदर काय करूयात आपण या ठिकाणी हे गणित सोडूयात, नंतर अधिक एक प्लस शेवटी करूयात. या ठिकाणी या दोन्हींचा फरक काढा विद्यार्थी मित्रांनो. फरक आहे पाच अन किती सात, पाच अन दोन सात, मग या ठिकाणी तीन अन किती चार, तीन अन एक चार, यातला फरक आलेला आहे बारा भागिले दोन, म्हणजेच यांचा भागाकार येतो सहा, म्हणजेच या ठिकाणी त्याच्यामध्ये आपण एक प्लस करणार आहेत, म्हणजे सहा आणि एक किती झाले सात झाले. म्हणजे या ठिकाणी आपल्याला विषम संख्यांची संख्या मिळालेली आहे. हा त्यातला झाला एक मुद्दा, ही पहिली पायरी झाली विद्यार्थी मित्रांनो. आता काय करायचं आहे, आपल्या संख्यांची बेरीज करायची आहे. त्यातली पहिली पायरी काय आहे की एकूण सम किंवा विषम संख्या किती आहेत. इथं विषम विचार विषम संख्यांची बेरीज विचारलेली आहे, मग विषम संख्यांची संख्या काढणार. समसंख्यांची बेरीज विचारलेली असेल तर आपण समसंख्या या ठिकाणी काढणार. आता फर या ठिकाणी या सूत्राच्या आधारे आपण समसंख्या विषम संख्या या ठिकाणी काढलेले आहेत.
आता दुसरी दुसरी पायरी पहा, काय करायचं आहे, त्या दोन संख्यांची बेरीज, त्या दोन संख्यांची बेरीज भागिले दोन, याचं उत्तर या ठिकाणी काढायचं आहे. ही दुसरी पायरी लक्षात घ्या, त्या दोन संख्यांची बेरीज करा. त्या दोन संख्यांची बेरीज किती येते, पस्तीस अधिक सत्तेचाळीस भागिले दोन. पहा या ठिकाणी पस्तीस अधिक सत्तेचाळीस भागिले दोन करा. त्या दोन संख्यांच्या बेरजेची अगोदर निमपट करून घ्या, म्हणजेच सात आणि पाच किती झाले विद्यार्थी मित्रांनो, बारा, हातचाला एक, एक आणि हे चार किती झाले पाच, पाच आणि तीन किती झाले आठ, भागिले किती दोन. आता पहा सात आणि पाच बारा, हात चारला एक आणि चार पाच आणि तीन आठ भागिले दोन, म्हणजेच या ठिकाणी ब्याऐंशी भागिले दोन हा भागाकार करून घ्या. बे चौक आठ, बे एक बे, हा भागाकार आलेला आहे एक्केचाळीस. पहा पहिली स्टेप त्या एकूण विषम संख्या काढल्या, दुसरी स्टेप त्या दोन्हींच्या बेरजेची आपण काय केली इथं निमपट केली. ह्या दोन स्टेप लक्षात आल्या तुमच्या. पहिल्या स्टेपमध्ये आपण एकूण विषम संख्या काढल्या आणि दुसऱ्या स्टेपमध्ये त्या दोन संख्यांच्या बेरजेची आपण इथं काय केली, दोनने भागलं, म्हणजेच काय केलेलं आहे निमपट केलेलं आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला बेरीज करायची आहे. मग या ठिकाणी एकूण संख्या आणि या ठिकाणी हे आलेलं उत्तर या दोन्हींचा करायचा गुणाकार. मग बेरीज बरोबर बेरीज बरोबर पहा एकूण संख्या किती आहेत सात आणि या ठिकाणी त्या दोन्हींच्या बेरजेची निमपट किती आलेली आहे एक्केचाळीस आलेली आहे. या दोन्हींचा करा गुणाकार, म्हणजे सात एक सात आणि सात चौक अठ्ठावीस. आपली बेरीज किती आलेली आहे दोनशे सत्याऐंशी, म्हणजे पस्तीस ते सत्तेचाळीस पर्यंतच्या एकूण विषम संख्यांची बेरीज किती आलेली मित्रांनो दोनशे सत्याऐंशी आलेली आहे. ट्रिक लक्षात आली तुमच्या. ट्रिक समजून घेण्यासाठी वेळ लागू द्या, पण एकदा का ट्रिक समजली की तुम्ही सेकंदामध्ये या ठिकाणी बेरीज करणार आहेत. पहा पहिली पायरी परत मी रिवाइज करतो. या ठिकाणी पस्तीस ते सत्तेचाळीस पर्यंतच्या एकूण विषम संख्यांची बेरीज किती, काय करायचं आहे, पहिली स्टेप लक्षात घ्या, एकूण विषम संख्या काढून घ्या. एकूण विषम संख्यांची संख्या काढताना फरक भागिले दोन अधिक एक करतो, त्या पद्धतीने दोन्हीतला फरक इथं काढला. या ठिकाणी जो फरक आला त्या फरकाला या ठिकाणी दोन ने भाग दिला, अधिक एक केला, म्हणजे एकूण समज एकूण विषम संख्या किती आलेल्या आहेत सात. नंतर काय केलं, त्या दोन संख्यांच्या बेरजेची निमपट केली, त्या दोन संख्यांच्या बेरजेची निमपट किती आली एक्केचाळीस. मग त्या दोन संख्यांच्या बेरजेची निमपट गुणिले या ठिकाणी एकूण संख्या यांचा गुणाकार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपलं उत्तर येईल एकूण विषम संख्यांच्या विषम संख्यांची काय येईल बेरीज येईल दोनशे सत्याऐंशी. आता पुढचा प्रश्न पाहूयात या ठिकाणी. पहा बेचाळीस ते अडुसष्ट पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती. आता इथं पण कोणत्या संख्यांची बेरीज विचारलेली आहे, विषम संख्यांची बेरीज विचारली आहे. पायरी पायरी फर्स्ट पायरी, फर्स्ट स्टेप लक्षात घ्या, आपल्याला एकूण विषम संख्या काढायच्या आहेत, बरोबर आहे. मग आता आपण काय करणार आहेत, त्या दोन संख्यांच्या फरकाची निमपट करून त्याच्यामध्ये एक मिळणार आहेत या फॉर्म्युल्याप्रमाणे, या सूत्राप्रमाणे. मग आता एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली की विषम संख्यांची संख्या काढायची झाल्यास त्या ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्या काय असणं गरजेचं आहे मित्रांनो, विषम संख्याच असणं गरजेचं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बेचाळीस ही समसंख्या आहे आणि अडुसष्ट ही पण समसंख्या आहे. मग काय करायचं आहे आपल्याला, ह्या दोन संख्येच्या दरम्यानच्या आहे ना दोन विषम संख्या घ्यायच्या आहेत. विषम सम सम या ठिकाणी घेणार नाहीत आपण, कारण विषम संख्यांची संख्या काढायची आहे. मग बेचाळीसच्या नंतरची घ्यावी लागेल, त्याच्या अलीकडची घेता येणार नाही, कारण बेचाळीस ते अडुसष्ट पर्यंत दिलेलं आहे. बाउंड्री कुठपर्यंत आहे, अडुसष्ट पर्यंत. कुठून सुरू होते, बेचाळीस पासून. मग बेचाळीसच्या पुढची पहिली विषम संख्या कोणती आहे, त्रेचाळीस. पहा, आणि अडुसष्टच्या अगोदरची विषम संख्या कोणती पहिली सांगा, सदुसष्ट. म्हणजे आपल्याला ऍक्च्युअल काढायचंय त्रेचाळीस ते अडुसष्ट पर्यंतच्या विषम संख्यांची काय करणार आपण, बेरीज करणार आहेत. मग सुरुवातीला काय करू, त्यांच्या फरकाची निमपट करूयात. ठीक आहे, या सूत्राप्रमाणे फरक काढा. मोठी संख्या सदुसष्ट, लहान संख्या त्रेचाळीस भागिले दोन अधिक एक करा. पहा आता अगोदर या ठिकाणी मी हे उदाहरण सोडवतो. ह्या दोन्हींची वजाबाकी किती आली, तीन अन किती सात, तीन अन चार सात. या ठिकाणी चार अन किती सहा, चार अन दोन सहा, चोवीस छेद दोन, बे एक बे, बे बारा चोवीस, बे एक बे, बे दोन्ही चार, अधिक एक केलं बारा अधिक एक किती आलं मित्रांनो, तेरा. म्हणजे एकूण विषम संख्यांची संख्या आपली मिळाली तेरा. आता काय करायचंय, दुसऱ्या स्टेपकडे वळा. त्या दोन संख्यांची बेरीज करा, त्याची निमपट करा. त्या दोन संख्यांची बेरीज करा, त्याची निमपट करा. मग त्या दोन संख्यांची बेरीज म्हणजे कोणती, कोणत्या दोन संख्या आपण घेणार, ज्या आपण नवीन काढलेल्या आहेत, सत्तेचाळीस आणि सदुसष्ट यांची बेरीज करणार. म्हणजे सॉरी त्रेचाळीस अधिक सदुसष्ट या दोन्हींची बेरीज करा, त्याची निमपट करा. दोन्हींची बेरीज किती आली, सात आणि तीन दहा, हातचाला एक, एक आणि सहा सात आणि चार अकरा, एकशे दहा भागिले किती आलं दोन, बे एक बे, बे पंचे दहा, एक उरलं, परत बे पंचे दहा. म्हणजे या ठिकाणी त्या दोन्हींच्या बेरजेची निमपट केली किती आली विद्यार्थी मित्रांनो, पंचावन्न. पहा या ठिकाणी एकूण विषम संख्या तेरा आणि त्या दोन संख्यांच्या बेरजेची निमपट किती आली, पंचावन्न आली. आता काय करायचंय, काहीच नाही, या दोन्हींचा गुणाकार करायचा. एकूण विषम संख्या आणि त्या दोन संख्यांच्या बेरजेची निमपट आलेली आहे, त्या दोन्हींचा काय करावं लागेल, गुणाकार करावा लागेल. मग या ठिकाणी असं लिहा, पंचावन्न गुणिले तेरा म्हणजेच तेरा पाची पासष्ट, हातच्याले सहा, तेरा पाची पासष्ट आणि सहा किती झाले एकाहत्तर, म्हणजे आपलं उत्तर आलं सातशे पंधरा. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बेचाळीस पासून अडुसष्ट पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती आली, सातशे पंधरा. या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण विषम संख्यांची बेरीज या ठिकाणी करू शकतो. पाहूयात पुढील उदाहरण.
पहा उदाहरण या ठिकाणी सत्तावीस ते छत्तीस पर्यंतच्या एकूण विषम संख्यांची बेरीज किती? आपल्याला विचारलेलं आहे विषम संख्यांची बेरीज म्हणजे आपल्याला एकूण विषम संख्या काढून घ्यायच्या आहेत. फॉर्म्युल्याप्रमाणे या ठिकाणी पाहूयात. पहिली आणि शेवटची विषम संख्या या ठिकाणी येणं गरजेचं आहे. पहा पहिली संख्या किती आहे? सत्तावीस आहे आणि शेवटची संख्या छत्तीस आहे. सत्तावीस ही विषम आहे, मात्र छत्तीस ही विषम आहे का? तर नाही. म्हणून या ठिकाणी छत्तीसच्या ऐवजी त्याच्या अलीकडची विषम संख्या आपण घेणार आहोत. किती घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो? पस्तीस. म्हणजे सत्तावीस ते पस्तीस पर्यंतच्या एकूण विषम संख्यांची बेरीज आपल्याला काढायची आहे. मग विषम संख्यांची संख्या काढण्यासाठी फॉर्म्युला या ठिकाणी दोन्हीतला फरक काढा, भागिले दोन करा, अधिक एक करा. या दोन्हीतला फरक पस्तीस वजा किती? सत्तावीस छेद दोन अधिक एक करा. या ठिकाणी यांची बेरीज, यांची वजाबाकी करा. सातन किती? पंधरा, सातन आठ पंधरा, सत्तावीस आणि आठ पस्तीस झाले म्हणजे आठ या ठिकाणी वजाबाकी येईल, भागिले दोन, बे एक बे, बे चोक आठ, या चार मध्ये एक मिळवलं, चार आणि एक किती झाले विद्यार्थी मित्रांनो? पाच. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एकूण विषम संख्या किती मिळणार आहेत? पाच मिळणार आहेत. आता दुसरी स्टेप लक्षात घ्या, ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप दोन्हीच्या बेरजेची निमपट. आता ह्या दोन्हींची बेरीज करा. ह्या दोन्हींची बेरीज किती येते? या ठिकाणी आपण बेरीज करूयात. सत्तावीस अधिक पस्तीस, चला सत्तावीस अधिक पस्तीस भागिले दोन, सत्तावीस आणि पस्तीस किती झाले? पाच आणि सात बारा, हातचाला एक, एक आणि तीन चार, चार आणि दोन किती झाले? सहा. सत्तावीस आणि पाच आले बासष्ट भागिले दोन, बेत्रिक सहा, बे एक बे. म्हणजे या ठिकाणी त्या दोन्हींच्या बेरजेची निमपट किती आलेली आहे? एकतीस. आता काय करणार आपण या ठिकाणी ही निमपट आणि या ठिकाणी आलेल्या एकूण संख्या यांची आपण काय, यांचा आपण काय करणार आहेत? गुणाकार करणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी पाच एकूण संख्या आणि त्यांच्या बेरजेची निमपट आलेली आहे एकतीस, पाच एक पाच आणि पाच त्रिक पंधरा, बेरीज आलेली आहे एकशे पंचावन्न. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ट्रिकनं कुठल्याही प्रकारचा प्रश्न तुम्हाला कसाही जरी विचारला तरी तुम्ही या ठिकाणी परीक्षेमध्ये आता प्रश्न चुकणार नाहीयेत. स्टेप पहिली स्टेप एकूण विषम संख्या काढा, त्याच्यानंतर दुसरी स्टेप त्या दोन्हींच्या बेरजेची निमपट करा, विषम संख्या आणि निमपट यांचा गुणाकार करा, म्हणजे विषम संख्यांची एकूण काय मिळणार आहे? बेरीज मिळणार आहे. पुढील प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आहे, अठरा ते तेहतीस पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? या ट्रिकने या ठिकाणी सोडवा आणि कमेंटमध्ये उत्तर कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनल सोबत राहण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, रोज नवनवीन ट्रिक पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. या ठिकाणी समसंख्यांची बेरीज कशा पद्धतीने करायची आहे ती याच पद्धतीने आपण समसंख्येचा पण सराव घेणार आहोत. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक.